माजी नगरसेवक मेघनाथ येमुल यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला.
माजी नगरसेवक मेघनाथ येमुल यांचा शुक्रवारी वाढदिवस होता. या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील व्यक्तींनी दाजी पेठेत गर्दी केली होती. शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी मेघनाथ येमुल यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी विवेकानंद महिंद्रकर, हरी सोमा, गजानन कलशेट्टी, वासुदेव दोरनाल, मनोहर कोडम, अनिल भनमाने, विजय महिंद्रकर, गोवर्धन दोरनाल, दशरथ महिंद्रकर, अंबादास कणकी, महेश कोडम, सचिन महिंद्रकर, प्रभाकर कुरापाटी, उमेश कोडम, आनंद येमुल, अनिल अन्ने, अनिकेत कलशेट्टी, अंबादास एरवा, नागेश सरगम यांची उपस्थिती होती. यावेळी विविध राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींनी मेघनाथ येमुल यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.